सरसकट मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण देता येणार नाही, त्यामुळे तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षणात वाढ करून मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग करून आरक्षण द्यावं. तसेच देशातील सर्वच क्षत्रियांना एकत्र करून त्यांचा स्वतंत्र ओबीसी प्रवर्ग तयार करण्याचा निर्णय घ्यावा. तसे केल्यास मराठा आणि ओबीसी वाद होणार नाही, असे मत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केलं. सांगलीमध्ये मंत्री आठवले हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, संजय कांबळे, पोपटराव कांबळे यांच्यासहित पदाधिकारी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी बरखास्त करून प्रकाश आंबेडकर यांनी आरपीआय ऐक्यामध्ये यावं, माझे मंत्रिपद सोडतो, आंबेडकर यांना मंत्रिपद देऊन त्यांना पक्षाचे अध्यक्ष केले जाईल, असंही रामदास आठवले यांनी सांगितलं. प्रकाश आंबेडकर हे अभ्यासू नेते आहेत. त्यांनी कोणाशी आघाडी करावी हा त्यांचा प्रश्न आहे. इंडिया आघाडीमध्ये ते लोकसभेच्या 12 जागा मागत आहेत. त्यांची मागणी बरोबर असून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी यांनी प्रत्येकी 12 जागेवर निवडणूक लढवली की त्यांचे 12 वाजण्यासाठी आम्हाला सोपे जाईल. लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात 40 ठिकाणी एनडीएचे उमेदवार विजयी होणार, असंही आठवले यांनी यावेळी सांगितलं. भारताची राज्यघटना कोणीही बदलू शकत नाही, त्यामुळे त्याबाबत वक्तव्य करून समाजात वाद निर्माण करत बसणं योग्य नाही, असे सांगून आठवले पुढे म्हणाले, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आरपीआय नावानेच पक्ष चालवतो, मात्र काही लोक नाव बदलून पक्ष चालवतात, असंही आठवले यांनी सांगितलं. मंत्री छगन भुजबळ आणि जरांगे पाटील यांनी एकमेकांचे आरोप करून वाद निर्माण करू नयेत. सर्वांनी एकत्रित बसून आरक्षणाचा मुद्दा सोडवणं गरजेचं आहे. अब की बार 400 पार हा एनडीएचा नारा असून इंडिया आघाडीचा काही उपयोग होणार नाही. पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए लोकसभा निवडणुकीत विजयी होणार आहे, असं सांगून आठवले पुढे म्हणाले, खासदार संजय राऊत यांनी राम मंदिराबद्दल काही बोललं तरी ते खरं नाही. राम मंदिर सोहळा बीजेपीचा सोहळा नसून मंदिर ट्रस्टचा तो कार्यक्रम आहे, काही आठवले यांनी यावेळी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत एनडीएने महाराष्ट्रात आरपीआयला 2 जागा देणं गरजेचं असून मी स्वतः शिर्डी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, असे सांगून आठवले पुढे म्हणाले, महाराष्ट्रात सरकारमध्ये आरपीआयला एक मंत्रिपद द्यावं असं ठरलं होतं, मात्र आमचा विस्तार करण्याऐवजी अजितदादांचा विस्तार केला गेला. पुढील मंत्रिमंडळ विस्तारात आरपीआयचा नक्की विचार करावा, असंही आठवले यांनी सांगितलं.
हां,
त्या अजित पवारांना मुख्यमंत्री करायला तुमचा पाठिंबा असेल का?
अजित पवारांना
मुख्यमंत्री
मुख्यमंत्री करण्यासाठी तुमचा पाठिंबा असेल का?
नाही नाही मुख्यमंत्री करण्यासाठी म्हणजे आता सध्या तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखालीच निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे सध्या तरी अजितदादांना मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता नाही. आता पुढच्या काळामध्ये काय होणार आहे काय सांगता येत नाही आहे, परंतु सध्या तरी देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेलं आहे की अजित दादा उपमुख्यमंत्री आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि या दोघांची इच्छा असण्याची शक्यता आहे. परंतु एकनाथ शिंदे हेच सध्या मुख्यमंत्री आहेत आणि लोकसभेच्या आपल्या निवडणुका ज्या आहेत त्या त्यांच्या नेतृत्वाखालीच होतील असा आपल्याला विश्वास आहे.
देवेंद्र फडणवीसांना पक्ष दिल्लीला.
9 वर्षाच्या काळामध्ये केंद्र सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत, पूर्वी किती काम झालं होतं आणि आता काम किती झालेलं आहे याचा आढावा घेण्यासाठी आणि सगळ्या गावातल्या लोकांना आमच्या योजना समजावून सांगण्यासाठी भारत विकसित संकल्प यात्रा सुरू आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गावकऱ्यांना ते चित्रफितीच्या माध्यमातून सगळ्या योजना दाखवण्यात येतात. आणि आम्ही सगळं केलं आहे असं आमचं म्हणणं नाही आहे, पण पूर्वीच्या तुलनेमध्ये आमच्या 9.5 वर्षाच्या काळामध्ये किती प्रगती झालेली आहे. भारत 10व्या क्रमांकावर इकॉनॉमीमध्ये होता, आता तो तिसऱ्या नंबरवर आलेला आहे. पहिल्या नंबरवर अमेरिका आहे आणि दुसऱ्या नंबरवर चायना आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना आता पुन्हा संधी मिळाली तर भारत दुसऱ्या नंबरवर येईल आणि चायनाला मागे टाकून अमेरिका 1 नंबर आणि भारत 2 नंबर आणि 5 वर्षामध्ये अमेरिकेला मागे टाकून भारत 1 नंबरवर सुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून आम्ही ज्या योजना राबवलेल्या आहेत त्याचं सत्यचित्र जे आहे ते लोकांसमोर मांडण्याचा या यात्रेच्या माध्यमातून प्रयत्न आहे. चला, आणि विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी मोदींना हरवणं एवढं सोपं काम नाही. आणि माझा जो रिपब्लिकन पक्ष आहे, माझा रिपब्लिकन पक्ष देश पातळीवर NDA सोबत आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या पक्षाला 2 तरी जागा द्याव्या. माझ्या पक्षाला एकदम म्हणजे माझा पक्ष हा BJP शिवसेनेसोबत आल्यानंतर युतीची महायुती झालेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला झुकतं माप काही प्रमाणामध्ये देणं अत्यंत आवश्यक आहे. दलित मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला सोबत तर आम्ही आहोतच आहोत, पण रिपब्लिकन पक्षाला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी विस्तार होईल त्यावेळेला आम्हाला एक मंत्रिपद मिळालं पाहिजे ही मागणी माझी सातत्यानं आहे. आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं आहे की विस्तार होईल त्यावेळेला नक्की तुमचा विचार करू, पण ते आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं हा विस्तार आता पुढं रखडलेला आहे. तर तो लवकरात लवकर विस्तार करावा. एक 8-10 महिने राहिलेले आहेत, आम्हाला हे सत्तेमध्ये काम करण्याची संधी मिळावी सत्तेचा सहभाग देण्यासाठी ज्या महामंडळ आहेत, कमिटी आहे, त्या लवकरात लवकर कराव्यात आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. आणि आम्हाला 2 जागा द्याव्यात. शिर्डीमध्ये लढण्याची माझी इच्छा आहे. माझी राज्यसभा 2026पर्यंत आहे, परंतु मी जसा लोकसभेमध्ये 3 वेळेला होतो, त्यामुळं जर मला लढण्याची संधी मिळाली तर मी त्यासाठी अमित भाईशी बोलणार आहे, JP नड्डाशी बोलणार आहे, देवेंद्रजीशी बोलणार आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी पूर्वी बोललेलो आहे. तरी चर्चा का करून जर मला जागा मिळाली तर मी शिर्डीमध्ये उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. आणि एखादी जागा सोलापूरची आहे किंवा विदर्भातली एखादी जागा आहे किंवा मुंबईतली एखादी जागा आहे, ती एखादी जागा देऊन RPIला एक RPIची मतं जी आहे ती ट्रान्सफर करण्यासाठी RPIला ताकद देणं अत्यंत आवश्यक आहे, अशी आमची महायुतीच्या नेत्यांना सूचना आहे.
राज्यामध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे पक्ष एकत्र येतात, मात्र तुम्ही बरेच वर्ष RPI एकीकरणाचा प्रस्ताव ठेवत आहे. नेमकं कुणामुळं तो प्रस्ताव आढळला जातोय?
कुणामुळे आता कुणाला आरोप काय मी करत नाही आहे, पण एकतर ऐक्य करायचं असेल तर एक खालच्या पातळीवर सुद्धा ऐक्य झालं पाहिजे. म्हणजे जनतेला माझं आव्हान आहे की तुम्ही नेत्यालाच फक्त दोष देऊन चालणार नाही आहे. तर आपण गावागावामध्ये आपण एकत्र आहोत का? गावागावामध्ये अनेक मंडळं स्थापन केली जातात. कुठल्या एका नेत्याच्या पाठीमागं उभं राहण्याची मेंटॅलिटी नाही. स्वतःचा एक गट स्थापन करून लगेच ऑल इंडियाचा अध्यक्ष होण्याची एक मेंटॅलिटी आमच्या समाजात जास्त आहे. त्यामुळं लोकांनी जर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, NDAसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काय उपयोग नाही आहे. कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधानाला मजबूत करणारे आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं नरेंद्र मोदी संविधान बदलतील बदलतील हे अफवा पसरवून समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करू नये. आणि माननीय राहुल गांधींना आमचा सवाल आहे की तुम्ही भारत जोडो यात्रा का काढताय, पण 70 वर्षामध्ये तुमच्या पक्षाने काय भारत फोडला होता का? 70 वर्षामध्ये तुम्ही भारत जोडला नाही का? आता तुम्हाला काय वेळ आलेली आहे की भारत जोडूची? आणि कुणीही समाजामध्ये फूट पाडू शकत नाही आहे. नरेंद्र मोदी हे सबका साथ सबका विकासची भूमिका घेणारे आहेत आणि संविधानामध्ये सगळ्या धर्मांना समान न्याय देण्याची भूमिका आहे. त्यामुळं मग मला असं वाटतं की भारत जोडो यात्रा, आता भारत न्याय यात्रा, तुम्ही यात्रा का काढत राहा. आम्ही आमची यात्रा विकास यात्रा आहे, तुमची यात्रा ही भारत न्याय यात्रा तुम्ही काढा. पण काँग्रेसला एवढं यश मिळेल अशी परिस्थिती अजिबात नाही आणि त्यामुळं त्यांनी प्रयत्न करावा. जनता ज्यांच्या बाजूला जाईल त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. आम्हाला जनतेवर आमचा विश्वास आहे आणि जनता आम्हाला प्रचंड मतांनी पुन्हा सत्तेवर आणेल असा आम्हाला विश्वास आहे.
राज्यात किती जागा आपल्या?